तथागत बुद्धांचा वज्जी लोकांना संदेश. वज्जी लोकांचे वैशाली गणराज्य होते. मगध राजा अजातशत्रू अनेक प्रयत्न करूनही ते जिंकू शकत नव्हता. प्रत्येक वेळी ते वज्जी लोक अजातशत्रूचा हल्ला परतून लावत होते. वैशाली हे भगवान बुद्धांचे आवडते ठिकाण होते. अनेक उपदेश त्यांनी वैशालीत केलेले आहेत. अजातशत्रूला कोणत्याही परिस्थितीत वज्जीगणाला जिंकायचे होते. त्याने आपल्या राज्यात काही तज्ज्ञांचे मत जाणून घेतले. त्यात असा निर्णय झाला की हे वज्जी लोक बुद्धधम्माचे आणि विचारांचे अनुसरण करणारे प्रामाणिक उपासक आहेत. ते भगवान बुद्धांच्या उपदेशाची अंमलबजावणी करतात. म्हणून वैशाली येथे वर्षाकार ब्राह्मणाच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ भगवान बुद्धांकडे पाठवण्यात आले. त्यांनी भगवान बुद्धांची कुशल चौकशी केली. अजातशत्रू राजाने अभिवादन केले असल्याचे सांगितले. अजातशत्रू राजाने आपल्याला विनंती केली आहे की वज्जींचा पराभव कसा करता येईल, त्यांची एकजूट कशी तोडता येईल, कारण भगवान बुद्ध खोटे बोलत नसतात. तथागत भगवान बुद्ध त्यांना उत्तर न देता भंते आनंद यांना प्रश्न विचारतात. काय वज्जी मी दिलेल्या संघनियमांचे पालन करतात का? आनंद, कोणते नियम भगवंत? 1. काय वज्जी नियोजित ठिकाणी एकत्र येतात? आनंद, होय भगवंत. 2. काय वज्जी वडीलधारी मंडळी व नारींचा मानसन्मान करतात? आनंद, होय भगवंत. 3. काय वज्जी एकत्र येऊन चर्चा करतात? आनंद, होय भगवंत. 4. काय वज्जी एकमताने निर्णय घेतात? आनंद, होय भगवंत. 5. काय वज्जी एकमेकांच्या संपर्कात आनंदाने एकता बंधुताने एकत्र राहतात? आनंद, होय भगवंत. 6. काय वज्जी बहुमताने घेतलेले निर्णय एकमताने अंमलात आणतात? आनंद, होय भगवंत. 7. काय वज्जी धम्मानुसार आचरण करतात? आनंद, होय भगवंत. तथागत म्हणतात, आनंद, जोपर्यंत वज्जी लोक असे आचरण करतील तोपर्यंत ते अपराजित राहतील, त्यांची प्रगती होत राहील, त्यांचा पराभव सहज होऊ शकत नाही. हे रहस्य वर्षाकार ब्राह्मणाने जाणून घेतले व अभिवादन करून वर्षाकार ब्राह्मणाने भगवान बुद्धांचा निरोप घेतला व सर्व हकीकत राजा अजातशत्रूस सांगितली. त्यानंतर अजातशत्रू आणि वर्षाकार ब्राह्मण यांनी वज्जीची एकसंघता तोडण्यासाठी एक योजना बनवली. अजातशत्रू राज्याच्या दरबारी वज्जी लोकांचे बाजूने बोलत असल्याने अजातशत्रू राजाने आपल्या दरबारात वर्षाकार ब्राह्मण यास आपल्या राज्यातून हद्दपार केले. ही बातमी वज्जी लोकांच्याकडे पोहोचली. काहींनी सांगितले की वर्षाकार ब्राह्मण हा कपटी आहे, त्याच्या नादी लागू नये. काहींनी सांगितले की आपल्या राज्याच्या बाजूने बोलत असल्याने त्याला आपला देश सोडून जावे लागते आहे, म्हणून आपण आपल्या राज्यात त्याला आसरा द्यावा. वडील वयस्कर व्यक्तींनी वर्षाकार ब्राह्मणाच्या कपटीपणाला बळी पडू नका असे बजावले. पण तरुणांनी ठरवले की जर आपली बाजू घेण्यावर अन्याय होत असेल तर आपण त्याला सहकार्य करावे.
ज्येष्ठ लोकांनाचा सल्ला डावलून त्याला वैशाली नगरात प्रवेश दिला. त्याला थोडे दिवसातच लोकप्रियता लाभली. अजातशत्रूकडे तो सेनापती होता, तर त्याचे कामाचे स्वरूप बघून त्याला वैशाली लोकांनी त्याला वैशाली नगरचाही प्रधान सेनापती पदावर नियुक्ती केली. विश्वास संपादन झाल्यावर वर्षाकार ब्राह्मणाने आपले काम सुरू केले. एकाच मित्रांमधील एकाला बाजूस बोलवून कानात विचारायचा, आज काय जेवला आहेस? मित्र त्याला विचारत वर्षाकार ब्राह्मणाने काय सांगितले तो खरं सांगायचा, पण मित्रांना वाटे की एवढेसे सांगण्यासाठी याला बाजूला कशासाठी नेणार? मित्र आपल्यापासून काहीतरी लपवितोय अशी शंका यायची. एकाला सांगे की तो अमका टमका तुझ्याबद्दल तू भेकड आहेस. एकमेकांकडे प्रत्येकजण संशयाचे बघायला लागला. हळूहळू एकता तुटली. एकत्र येणे, चर्चा करणे, निर्णय घेणे, अंमलबजावणी करणे, विश्वास करणे, ज्येष्ठांचा आदर करणे वज्जी लोकांनी बंद केले. ही वेळ साधून वर्षाकार ब्राह्मणाने अजातशत्रूस राजास निरोप पाठवला. ही वेळ योग्य आहे वज्जीवर आक्रमणासाठी. अजातशत्रूने आक्रमण केले. नगरामध्ये ढोल वाजवून आक्रमणची नगरावर संकट आल्याची सूचना देण्यात आली. पण कोणीही नगराच्या मुख्य दरवाजे बंद केले नाही. कोणीही गांभीर्याने ही सूचना घेतली नाही. एकत्र आले नाही. लढाईसाठी सज्ज झाले नाहीत. शत्रूचा मुकाबला करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. परिणाम, अजातशत्रूचे सैन्य नगरात घुसले, कत्तली केल्या व वज्जीचे राज्य खतम केले. त्यावेळेपर्यंत भगवान बुद्ध यांनी वज्जी वैशाली सोडलेले होते. कथेचा संदेश: संघटन किंवा समाजात एकता व शिलाचरण असेल तोपर्यंत प्रगती होते, अन्यथा विनाश होतो. हा तथागत बुद्धाचा संदेश आहे. ज्या संघटनेमध्ये आपापसात चढाओढी, एक दुसऱ्याचे पाय खेचण्याची वृत्ती, योग्यता नसताना स्वतः मोठे बनण्याची अभिलाषा, संपत्ती हव्यास, पदप्रतिष्ठाचा हव्यास निर्माण होतो, त्या लोकांचे ऐक्य दुभंगते आणि ऐक्य दुभंगल्यामुळे त्या लोकांना आपल्या दुश्मनांचे गुलाम व्हावे लागते.